महिला मुख्यमंत्री असलेल्या पश्चिम बंगालमध्ये त्यांच्या ज्येष्ठ नेत्याने शेकडो महिलांवर अत्याचार केले तरीसुद्धा दोन महिन्यानंतरही त्याला अटक केली नाही. या विरोधात संतप्त होऊन भाजपा महिला आघाडी खामगावच्या वतीने ममता बॅनर्जी यांच्या विरोधात तीव्र निदर्शने करण्यात आली. स्थानिक उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयासमोर आज रोजी भाजपा महिला मोर्चा खामगाव जिल्ह्याच्या वतीने हे निदर्शने आंदोलन करण्यात आले. पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी आहेत, तिथे गुंडाराज आहे, त्यासोबतच महिलांवर मोठ्या प्रमाणात अत्याचार होत आहे. ममता बॅनर्जी यांच्या तृणमूल काँग्रेस पक्षाचे मोठे नेते शहाजहान शेख यांनी संदेश खाली या गावात महिलांवर मोठ्या प्रमाणात अत्याचार केले. त्यांच्या विरोधात शंभरपेक्षा अधिक गुन्हे दाखल असून सुद्धा ममता बॅनर्जी यांनी त्यांना पकडून दिले नाही. सुमारे दोन महिन्याच्या कालावधीनंतर पोलिसांनी त्यांना अटक केली. महिला मुख्यमंत्री असताना पश्चिम बंगालमध्ये त्यांच्याच जवळच्या नेत्याने महिलांवर एवढ्या प्रमाणात अत्याचार केले असताना सुद्धा त्याला पाठीशी घालत आहेत. हे एका महिला मुख्यमंत्र्यांना शोभत नाही. या गंभीर प्रकरणाचा तीव्र निषेध आज भाजपा महिला आघाडी खामगाव जिल्ह्याच्या वतीने करण्यात आला. ममता बॅनर्जी व कुख्यात महिला अत्याचार करणाऱ्या आरोपी शहाजहान शेख याच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. या आंदोलनाला भाजपा महिला आघाडी प्रदेश सरचिटणीस तथा भाजपा महिला आघाडी जिल्हा प्रभारी शुभदाताई नायक, खामगाव जिल्हा महिला आघाडी अध्यक्षा सारिकाताई डागा, भाजपा प्रदेश सदस्य अनिताताई देशपांडे, भाजपा ग्रामविकास पंचायत संयोजिका रत्नाताई डिक्कर, जान्हवी कुलकर्णी, रेखाताई घोगे, स्वातीताई देवचे तसेच भाजपा महिला आघाडीच्या पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी राष्ट्रसेविका संघाच्या पदाधिकारी यांनीही या आंदोलनाला सक्रिय सहभाग घेतला व भाजपा महिला आघाडीच्या समवेत तहसीलदार खामगाव यांना यासंदर्भात निवेदन देण्यात आले.
महाराष्ट्रभरात, पूर्ण राज्यात महिला मोर्चा, भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या वतीने आम्ही हा निषेधार्थ जो आंदोलन आहे तो केला आहे. महिलांमध्ये जे आक्रोश आहे, जे पश्चिम बंगालमध्ये घटना घडत आहेत ते किती चुकीचे आहेत. आज तिथं मुख्यमंत्री म्हणून ममता बॅनर्जी, आपल्या ममता दिदी आहेत, पण त्यांच्या नाकाखाली हे सर्व होत आहेत, महिलांवर अत्याचार होत आहेत. ते स्वतः एक महिला असून आणि चुपचाप बसलेत. शंभरपेक्षा जास्त गुन्हे त्या शेखवर, ते शहाजहान शेखवर दाखल झालेले आहेत, पण काही कारवाई केली नाही. आता झाला आहे, पोलीसवाल्यांनी पकडलं आहे त्याला, पण किती दिवसानंतर, फिफ्टी फाय डेज लागले त्याला शोधायला. तर आज भारतीय जनता महिला मोर्चाकडून आम्ही हेच प्रश्न विचारत आहे की तुमचं सरकार होतं तरी महिलांवर एवढा अत्याचार होऊनही तो जो गुन्हेगार होतो त्याला शोधायला पंचावन्न दिवस का लागतात? हा आमचा आज प्रश्न आहे.